या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहात, तर येणाऱ्या काळामध्ये आपण कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवत आहात आणि निवडून आल्यानंतर आपण कोणती कामे करणार आहात, काय सांगाल याबद्दल?
मी प्रभाग क्रमांक तीनमधून थांबलेली आहे आणि अ, आता पाहता अ, जनतेने मला खूप सपोर्ट करत आहेत आणि मला निवडूनच देतील याची अ, पूर्ण खात्री आहे मला. आणि म, जे समाजाचे कार्य आहेत ते मी स सर्व कर करण्यासाठी तयार आहे.
एक महिला म्हणून महिलांच्या दृष्टिकोनातून काही वेगवेगळे अ, योजना किंवा बचत गटासाठी काही आपण करणार आहात का?
अ, महिलाच्या जे काही योजना आहेत अ, ते सर्वच करायला मी तयार आहे.
अल्हम्दुलिल्लाह, आज हम हमारे वार्ड का पूरा डोर टू डोर हर घर को हम आज यहाँ पर आए हैं, यहाँ पे लोगों के पास बीच में लोगों की दुआएं लेने के लिए, और हमें इस बार मौका दीजिए, बल्कि हम लोगों से यही दरख्वास्त कर रहे हैं कि हमको एक बार मौका दीजिए, हमको एक बार यहाँ से अच्छी तादाद में, अच्छी अक्सरियत में हमको यहाँ से चुनकर दीजिए, एक मौका हमको फराहम कराइए। यही हम लोगों से दरख्वास्त करने के लिए यहाँ पर आए हैं। और कांग्रेस पार्टी के जो हमारे उम्मीदवार है मशनाजी नीलमवार के अहलिया, उनको अक्सरी मदद अक्सरी अक्सरियत से कामयाब करिए, यही हम तमाम लोगों से अपील करते हैं.
या सय्यद मोहित हाफिज साहेब, प्रभाग क्रमांक तीनमध्ये आम्ही आज डोर टू डोर आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. या प्रभागामध्ये उत्तम असा प्रतिसाद आम्हाला या उमेदवारांना आणि आम्हाला नगरसेवकाला मिळत आहे. मागील काळामध्ये झालेला विकास कामा विकास काम आणि मोहित साहेब यांची लोकप्रियता आणि राजाराम यांचं एक जुने कार्यकर्ते आहेत, या सर्व भा भागामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे युवा वर्गामध्ये जास्त प्रमाणात उत्साह काँग्रेस उमेदवारांना निवडून देण्याचा आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक तीनमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त देगलूर शहरामधील प्रभाग क्रमांक तीनमध्ये जास्त मिळा मिळणार आहे असं लोकांनी आम्हाला सांगत आहेत आणि येथील दोन्ही उमेदवार शंभर टक्के विजयी होणार असं लोक आम्हाला आग्रह आवर्जून सांगत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक तीन आम्हाला फार चांगल्या प्रकारे इथं आम्हाला मतदान मिळेल याची अपेक्षा आहे.
असल मुकाबला किससे है आपका?
हस देखो साहब, ये निवडणूक पूरी जनता अपने हाथ में ली है, ये जनते के हाथ में ऐसी निवडणूक है. लोग कह रहे हैं कि हम कांग्रेस पक्ष के साथ है, अब अगले कि, कि, किसके खिलाफ निवडणूक निवडणूक हमको वो देखने का नहीं है. पण लोगों का कहना है कि कांग्रेस पक्ष को हमको कैसे जिताना है, वही हिसाब से हम काम कर रहे हैं.
मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज हम कांग्रेस पार्टी के तमाम ज़िम्मेदारान, कारकुनान और दरगाह ख्वाजा बाबा नगर, नारंगल रोड, सिद्धार्थ नगर के नौजवान प्रभाग क्रमांक तीन की रैली निकालकर उसके ज़रिए कांग्रेस पार्टी के नगर अध्यक्ष के उम्मीदवार श्रीमती मनोरमा मशनाजी नीलमवार साहिबा और
स्नेहा कांबळे.
इस प्रभाग के नगर सेवक के उम्मीदवार स्नेहा कांबळे और साथ ही हाफिज़ सैयद मोहित साहब जो इस दरगाह शरीफ के सज्जादे हैं, उनके प्रचार रैली के लिए निकले हैं। मुझे क़वी उम्मीद है कि अल्हम्दुलिल्लाह लोगों का जो साथ मिल रहा है, नौजवानों का जो साथ मिल रहा है, उससे यहाँ पर देगलूर में सबसे ज़्यादा ताकत से और पूरे शहर में सबसे ज़्यादा वोटों की लीड इस प्रभाग से मिलने जा रही है। हम लोग हर वोटर से बिलमुशाफ़ा मुलाकात कर रहे हैं, उन्हें यहाँ की तरक्कियात के बारे में, नरंगल रोड पे हम लोग जो मुस्तकबिल में करने जा रहे हैं बच्चों की तालीम के लिए स्टडी सेंटर के बारे में, पिछले कांग्रेस के दौर में जो नौ कब्रिस्तानों की हिसारबंदी का काम हुआ उसके बारे में, जिसमें बड़े कब्रिस्तान का तो काम तकरीबन मुकम्मल हो चुका है और बाकी के आठ कब्रिस्तानों का काम अभी वर्क ऑर्डर हो चुका है और काम शुरू होने वाला है। साथ ही दीगर जो मुस्लिम बस्तियों में यहाँ तक के फंक्शन हॉल का डबल स्टोर करना, दूसरे और दीगर तरक्याती कामों के बारे में उन्हें वाकिफ़ करवा रहे हैं और उस बिना पर हम वोट मांग रहे हैं। तो मेरी फिर से तमाम यहाँ के अवाम से अदबन अपील है कि आप भारी वोटों से, एक एक वोट कीमती है, आपका एक वोट हमारा लीड बढ़ाने का काम करेगा, जो कि प्रभाग क्रमांक तीन में तीन भी उम्मीदवारों को पंजे के इस निशान पर वोट देकर आपको भारी अक्सरियत से कामयाब करना है। अल्लाह हाफिज़।
लोकाला येडं.
अ, आज आपण अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये अ, मोहित हाफी साहेब आणि स्नेहा कांबळे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे काकू अ, नीलमार काकू यांचे चिरंजीव अविनाश नीलमार आमचे मित्र यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आज ही डोर टू डोर पदयात्रा आम्ही या ठिकाणी अ, सुरुवात केली होती सकाळी. आता आमचा वाढता प्रतिसाद आपण पाहिला असेल की इत इथल्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की अ, राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन्हीही अ, महाविकास आघाडी सॉरी महायुतीचं सरकार असल्यामुळं अ, इथल्या लोकांच्या नजरेमध्ये आलेलं आहे की आता राष्ट्रवादी ही अ, भाजपसोबत अलायन्स केलेली अ, अ, पार्टी आहे. त्यामुळं इथल्या भागाला भागातल्या लोकांना आता काँग्रेस अ, ही पूर्वीपासूनच त्यांना माहीत होतं की काँग्रेस सेक्युलरिझम आहे आणि इथून अ, म, इथले सगळे ज लोक म्हणजे आमचे अ, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्यांना अ, सोबत घेऊन चालणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आहे. आणि अ, आता आपण अ, तुम्ही विचारल्याप्रमाणे राष्ट्रवादीचा सुपडा साफ हे तर शंभर टक्के या ठिकाणी होणारच आहे, कारण इथल्या म, परिस्थितीचा आम्हाला जाण आहे, इथली सगळी समस्या आम्हाला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं जशा ज्या पद्धतीने इथं घ घा घाण करण्याचा प्रयत्न करत आहे देगलूर शहरामध्ये, मटकेवाले कुठं या ठिकाणी शहराचा नगराध्यक्ष व्हावं का? मटके मटका चालणारा कुठं नगराध्यक्ष होते का? दारूचा दारूचे भट्ट्या चालवणाऱ्या कुठं नगरसेवक व्हावं का? म्हणजे इतकी खालच्या पातळीला हे राजकारण झालं आहे की या सगळ्या राजकारणाला देगलूरची जनता ही कंटाळलेली आहे. इथली लोकं आता ठरवलेले आहेत काँग्रेस पक्षाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आता आमचे स्वर्गीय मसनाजी निलमवार साहेब होते, त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे सेक्युलरिझमचं कार्य देगलूर शहरामध्ये चालत होतं, तसं आता या ठिकाणी म्हणजे ह्यांच्या जर स हातामध्ये सरकार गेलं देगलूरचं, देगलूरची जनता जर त्यांच्याकडे वोट जर दिली आणि त्यांनी जर नगराध्यक्ष जर झाले, प्रत्येक वार्डामध्ये या या ठिकाणी मटके आणि पत्त्याचे डाव बसल्याशिवाय राहणारच नाहीत. कारण इथली परिस्थिती बालाजी टेकाळे असेल, अजून पद्मवार सावकार असतील, हे सगळे लोक दोन नंबरचे कामं करणारे लोक आहेत. आणि त्यामुळं आम्हा देगलूरच्या जनतेला माहीत झालं आहे की इथून पुढं आता हे दोन्ही लोक म्हणजे डुप्लिकेट लोक आहेत आणि ह्या लोकांना आता इथून मतदान तर मिळणारच नाही. हे प्रभाग क्रमांक तीन तर पूर्ण काँग्रेसच आहे, पहिलेपासून काँग्रेस आहे, आताही काँग्रेस होणार आहे, त्याच्यामुळं विषयच नाही. आता फक्त आमचं आव्हान एवढंच आहे की पूर्ण देगलूर शहराला की बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाजाला आमचं आव्हान आहे की सगळ्यांनी आता काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं राहावं. तीनशे तीन निशाणी पंजाला मारून या ठिकाणी आपल्याला काँग्रेसचं सरकार आणावं, एवढंच बोलतो आणि थांबतो.